नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हा सत्र न्यायालयाच्या पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी शहाबुद्दीन उमराव सय्यद, वय वर्षे साठ, यांना जमिनीच्या वादातून जमीन बळकावण्यासाठी यांना उचलून घेऊन गेले होते आणि जीवे मारण्याची धमकी दिली होती असं त्यांचं मत आहे. आता कुणी जीवे मारण्याची धमकी दिली, कुणी किडनॅप केलं, किती दिवस किडनॅप केलं, हे सगळं आपण शहाबुद्दीन उमर उमराव सय्यद यांना विचारणार आहेत. महाराज, खडतर प्रवासमध्ये स्वागत आहे तुमचं.
हं.
नेमकं तुम्हाला कुणी उचलून नेलं होतं?
मला सहदेव
बोला बोला.
सहदेव चव्हाण यांनी उचलून नेलं.
हां हां
पुन्हा काय
बरं, का नेलं होतं उचलून? का नेलं होतं?
माझा आणि त्या शोकतचा दावा कोर्टात चालू होता.
शौकत कोण आहे?
पुतणे ते निकाल माझ्यावाने लागला.
पुतणे आहे. हां, निकाल तुमच्या बाजूनं लागलाय.
हा, त्यांनी सहा एकर.
हां, किती जमिनीचा होता? सहा एकर जमिनीचा निकाल तुमच्या बाजूला लागला.
हा,
मग तुम्हाला काय केलं?
त्याचा डाव होता मला उचलून नेणे आणि जमीन माझ्या नावावर करून घेणे.
बर बर बरं. मग तुम्हाला उचलून नेलं.
हा,
कधी नेलं होतं?
पाच एक पाच अकरा दोन हजार पंचवीसला नेलं पहिल्यांदा.
पाच पाच अकरा दोन हजार पंचवीसला नेलं.
हा,
बर, मग पुढं काय झालं?
तिथं डांबून ठेवलं आणि क्वार्टर प्रवेश ती केलं, ते
काय केलं?
मुख्तारपत्र केलं.
हम्म, हम्म, हम्म.
हा आणि हा
बर, मुक्तारपत्र म्हणजे काय असतं मुक्तारपत्र?
वारेस हक.
वारिस हक मागितला तुम्हाला आणि वारसाचा हक, हां, वारस हक जे आहे ते म्हणजे वार.
हा हा पॉवर टॅक काय म्हणतात त्याला? हा, पॉवर हा पॉवर ऑपरेटर.
बर, मग वारस वारस मला कर असं म्हणाले होते का ते?
हा,
मग ते कोण आहे तुमचे?
कुठलं त्यांनी मोरी घातलं ते त्यांच्या टोळीतली पंढरपूरच्या कोरडवाडी पंढरपूरला राहतात ती.
टोळीनं. बर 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 बर.
हा,
मग तुमचे तुम्हाला मुलं किती आहेत?
मुलं नाही, लग्न माझ झालेलं नाही, काय काय नाही,
लग्न नाही, मुलं नाही. मग तुमच्या नावावर जमीन कोणाची आहे?
माझ्याच वडिलाची.
वडिलाची. मडी वडील उपार्जित जमीन तुम्हाला मिळाली आणि ती जमीन माझ्या नावावर कर असं कोण म्हणत होतं?
हा, शोकत कचरू सय्यद
शौकत कचरू सय्यद कोण आहेत?
भावाचा मुलगा म्हणून म्हणलाय, पण तो आमच्यात नाही होताच पहिल्यापासून.
मग तो कोण आहे मग नेमकं कोण आहे?
ती म्हणतो मी पुतणा आहे तुझा, मी तुझा चुलता आहे, पण इथं आमच्या इथं नव्हताच तो.
म्हणजे तुम्ही चुलता आहो का त्याचा?
नाही,
तुमच्या भावाचं पोरग आहे का ते?
आमच्या भावाची लग्न झालं की ती गेली ती निघून.
मग ही माणूस कोण आहे मग तुम्हाला उचलून घेऊन गेलेला?
त्यांनीच दावा दिला तर माझ्यावर कोर्टात.
हा,
हा
कोण कोण होते तुम्हाला उचलून घेऊन जाणारे?
लारू सारू
अरे यार बोलो ना, तुम्हाला नाम बोलो.
बोलता बोल बोलतो
हा, तुम नामा बोलो, नामा.
सब नामा नाही ना ते एक मिनिट एक मिनिट.
अच्छा अच्छा, बरं. आता ही जमीन तुमची किती एकर होती?
सहा एकर चार गुंठ.
सहा एकर चार गुंठे. आता तुमच्या नावावर आहे का?
आता त्यांनी माझी चार बाराला खरेदी करून घेतली,
चार बारा ह्या ह्या वर्ष चार बारा दोन हजार पंचवीसला, त्या गेल्या वर्षी.
खरेदी करून घेतली. हो, मी तेव्हा इथं एस पी ऑफिस. हो हो
हां, मग आता दोन महिने सव्वीसमधले आहेत, दोन हजार सव्वीसमधले.
हो मी नसताना खरेदी करून परांड्याला घेतली.
म्हणजे चार चार बारा दोन हजार पंचवीसला खरेदी करून घेतली.
हो,
पुन्हा कुठून खरेदी करून घेतली?
त्या सचिन चव्हाणकडून.
सचिन चव्हाण कोण आहे?
सचिन चव्हाणने माझ्याकडून चौदा बाराला चौदा अकराला त्यांनी ती ही पॉवर टॅक करून घेतलं, पॉवर टॅक
ही सार पावती करून घेतली का का पॉवर टॅक?
पॉवर टॅक करून घेतलं सोलापूरला नेऊन.
बर, तुम्हाला पॉवर
हा, मी तेव्हा त्यांच्यात बंदिस्तीत होतो, डांबून ठेवतो.
पॉवर टॅक म्हणजे तुम्हाला जबरदस्तीने नावे करून घेतली का?
हा, जबरदस्तीने.
किती तुमच्या नावावरची जमीन काय लिहून घेतलं तुमच्याकडून?
हा, माझं नाव ती ही जमिनीचा वारस मी आहे.
हां, म्हणजे ती मान ती माणसं म्हणले का?
हा, पॉवर टॅक. हा हा,
आणि तुम्ही तसं लिहून दिलं त्यांना?
माझ्याकडून लिहून घेतलं आणि सह्या घेतल्या.
बर बर बर. काय पैसे वगैरे घेतले होते तुम्ही?
नाही नाही, पैसे कुठलं मला तिथं नेलं आणि पैसे कुठलं, बांध डांबून ठेवलं मला तिथं कोरडवाडीला नेऊन.
मग म्हणजे डांबून डांबून ठेवून जबरदस्तीनं तुमच्याकडून सह्या करून घेतल्या.
हा, जबरदस्तीने घेतलं.
हा, मग आता कोण कोण होते जबरदस्तीने सह्या करून घेणारे? जबरदस्तीने सह्या करून घेतलेले कोण कोण आहेत सांगा.
अरे नामा का काय हो?
हे कोण आहे तुमचे?
हा,
ना मिलिटरीत असते.
लोन घेणार देणार सगळे घेणार.
सचिन
लक्ष्मण.
लक्ष्मण चव्हाणने पॉवर फॅक्ट करून घेतलं सोलापूरला.
जे त्यानं. बर बर.
हा,
पॉवर फॅक्ट म्हणजे काय असतं? पॉवर फॅक्ट म्हणजे तुम्हाला दाब देऊन लिहून घेतलं का?
बर. शहाबुद्दीन उमराव सय्यद हे तुम्ही आहेत.
हां.
सचिन लक्ष्मण भास्कर हे कोण आहे?
हां, हे त्यांच्यातलाच माणूस आहे.
बर. राकेश सूर्यकांत सोन सोनसाळे कोण आहे?
हां, त्यांचाच आहे.
बर.
हे नेणारच आहेत मला हे.
अनिकेत शरद डावारे ह्या चौघा जणांनी नेलं.
हो. हां, आणि पुन्हा इकडं चार बाराला माझी खरेदी करून घेतली.
त्यांनी इथं असताना
ह्या चौघा जणांनी
हो, मी इथं बो उस्मानाबादला आलतो एस पी ऑफिसला, हो माझं पी एस आय तक्रार घ्यायना मग.
म्हणजे जबरदस्तीनं करून घेतलं म्हणा की.
हो, पुन्हा डांबून ठेवून.
कोणत्या गावाला तुमची जमीन आहे?
आमची जमीन आहे हिवारड्याला.
हिवारड्याला.
हो,
हिवारडा कोणत्या तालुक्यात आला?
भूम तालुका.
भूम तालुक्यात आला. मग हे जे तक्रारी तुम्ही पोलीस स्टेशनात दिले होते का नाही?
तक्रार घ्यायना ना आमची तिथं.
पोलीस स्टेशन तक्रार घेतलं.
हा, पोलीस स्टेशन तक्रार घ्यायना.
बर बर बर. मग त्यांना माहीत तर आहे का तुम्हाला उचलून नेलं होतं हे?
मग मी आम्ही सांगतोय की इळभर बसलो तिथं पोलीस स्टेशन.
बरं ठीक आहे. मग पुढं काय केलं तुम्ही?
आम्ही पुन्हा तिथं तक्रार घ्यायना म्हणून इथं एस पी ऑफिसला एक तक्रार दिली चार बाराला.
मग त्याचा अर्ज आहे तुमच्याकडे?
हाय अर्ज.
हा बर.
हा,
मग तुम्ही तिथं तिथली तक्रार पुन्हा न्यायालयामध्ये आणली का?
पुन्हा तिकडं आली
हे प्रकरण न्यायालयात कधी आलं?
न्यायालयात, आत्ता दिलंय त्यांनी ह्या चार तारखेला.
हां बर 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 बर.
हां
चार तारखेला न्यायालयात दिलं.
हां,
मग आता न्यायालयाने काय म्हणले तुम्हाला?
तारीख दिली
बर, किती दिली तारीख?
आता.
अभय पाटलाकडे आहे का तुमचं हे
हां, नाही खाली बोंबला आहे.
भूमला आहे का? बरं, आता तुमचं म्हणणं काय सांगा.
आमची जमीन अशी मला नेऊन फसवून चार बाराला खरेदी करून घेतली आणि त्याच्या फेरला अर्ज सुनावणीसाठी मी तक्रार दिली की माझं खोटं हे सगळं, मला जमीन फसवून खरेदी करून घेतली.
हां बर हां
म्या ह्याला एक अर्ज दिला होता तहसीलदार साहेबाला, त्याची सुनावणी सहा तारखेला होती, तर पाच तारखेलाच मला उचलून नेलं यांनी भूमच्या टँडहून.
बर हां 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 बर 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 बर
आणि पाच तारखेला नेल्यावर पुन्हा त्यांनी फेर वाढून घेतला.
हां बर बर बर.
आता फेर वाढून घेतल्यावर
मग तुमचे नातेवाईक तुमच्याजवळ नव्हते का?
नातेवाईक नव्हते ना, मी बुमला आलतो.
बर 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 बर.
हां,
काढा बरं नाव आताचे. तर भूमला तुम्ही कशाला आला होता?
खरेदीवर आपलं प ह्याच्याच कामासाठी आलतो ना, म्हणलं इथं फेर होईन ही होईन अर्ज द्यावा.
हां, क्लिअर नाव हो, क्लिअर क्लिअर नाव दुसरे आहेत बघा नाव बघू.
ते अर्ज कुठं आहे? इकडं.
हे कोण आहेत ओळखीतो का ह्यांना?
होत होतं की ही ड्रायव्हर होता ते जीपवर त्यांच्या, जुबेर शेख, ते बी त्यांच्या टोळीतलाच आहे.
हां हां. आणि हे खाल्ला आणि हे म्हणजे सगळे जुबेरचे कोण कोण आहे नावं सांगा.
सचिन लक्ष्मण भास्कर,
सचिन लक्ष लक्ष्मण भास्कर,
बर हां.
राणी लोखंडे, स्वाती भोसले.
राणी लोखंडे.
राणी लोखंडे बाया येतात दोन,
बर बर. सगळेजण किती होते?
सगळेजण सहा जण आहेत बा, सहा जण आणि दोन बाया.
बर. त्यांनी तुम्हाला ब्लॅकमेलिंग करून नेलं, उचलून किडनॅप केलं, डांबून ठेवलं.
हो हो, डांबून ठेवलं.
हां.
हे पुन्हा
माझी जमीन खरेदी करून घेतली चार बाराला परांड्याला.
कुठं केली खरेदी? परांड्याला नेलं का तुम्हाला?
हा.
बर बर बर. मग पुन्हा ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी काय केलं?
हा. भूम पोलीस स्टेशनला गेलो.
बर, तुम्हाला काय पैसे वगैरे दिले का त्यांनी?
पैसे मला दिले नाही, ते कर्ज भरलंय त्यांनी.
ती नावं मला डायरेक्ट दाखवा बरं, नावं काढा ती नावं कुठं आहे ते.
खरेदी व्हायना म्हणून त्यांनी चार लाख रुपये कर्ज भरलं बँकेचं.
हां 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 हां
हा, पैसे मला दिले नाही, काय नाही.
ते बघा बरं याच्यात का? हां, पैसे दिले नाहीत काय नाही.
हा, आणि त्याच्यावर लिहिलं एकोणीस लाख पासष्ट हजार याला दिलेत म्हणून.
हां हां हां.
हा, आणि मी खरेदीला बी नव्हतो.
बर बर.
हा, माझा तिथं फोटो नाही, ते ही मागवायचं.
मग ही आता ह्याच्यावर फोटो आहे ते ते ते
अहो, मोबाईलवरला चिटकिवला आहे.
हां
हा, C C T V camera मागवा.
बर
तिथं मी त्या दिवशी नव्हतो, मी तिथं उस्मानाबादला धाराशिवला होतो त्या दिवशी चार तारखेला. हा,
बर बर. आणा बरं इकडं, मला तुम्ही नाव सांगा इकडे या.
नाव सांग.
लिहून घेणार आहे पॉवर ऑफ पॅटर्नचा खालचा माणूस दोन नंबरचा भास्कर.
बघा, शहाबुद्दीन उमराव सय्यद लिहून देणार, जे तुम्ही लिहून दिले असं त्यांचं मन आहे.
हो हो देणार हां हो मान्य नाही.
मान्य आहे का तुम्हाला? नाही मान्य आहे. सचिन लक्ष्मण भास्कर लिहून घेणार, ह्यानं लिहून घेतलंय.
हो हो
कसं घेतलंय?
डांबून ठेवूनच,
डांबून ठेवून. राकेश सूर्यकांत सोनसाळे ह्याचा काय संबंध आहे?
काय संबंध नाही त्याचा.
ही कुरुडवाडीचा आहे, तालुका माढा, साक्षाला आणलेले आहेत.
हो, त्यांनी साक्षाला आणलेली चारी. हो
बर. अनिकेत शरद ढावारे, राहणार कुरुडवाडी, तालुका माढा, ही कोण आहे?
हो हो, त्यांचीच माणसं आहे ती.
बर, ह्या हे चौघ जण आहे, तिघ जण आहेत.
हा,
अजून किती जण आहेत?
आणि तीन तिघं येते.
जमीन किती आहे तुमची?
सहा एकर आहे.
किती पैसे घेतलेत म्हणते तुम्हाला?
मला म्हणतं यांना त्या खरेदीवर एकोणीस लाख पासष्ट हजार
घेतलेत का तुम्ही?
म्या नाही घेतलेले.
बर, पंचवीस लाख रुपये देत असताना कोण होतं का साक्षीदार?
चार लाख देऊ रुपये त्यांनी. नाही नाही,
बर बर. म्हणजे तुम्ही घेतले नाहीत पैसे?
आम्ही त्यांच्या ताब्यात होतो, कुठलं घेतले तर.
बर बर. मग इथं न्यायालयात का बरं आला तुम्ही?
ही आम्हाला दाद मागा, आमचं पोलीस लोक काहीच विचार करीनात, काहीच विचार करीनात.
पोलीस लेख विचार. एकूण जमीन किती आहे म्हणला?
येळभर बस सहा एकर आमची दीड कोटी रुपयाची प्रॉपर्टी.
कोणत्या गावला आहे? बर बर.
हो,
सहा एकर आहे. कोणत्या गावला आहे?
राळे सा राळे सांगीपाशी हिवारडा एक गाव आहे, पाटसांगवी सज्ज आहे, आणि हिवारड्यात गट नंबर चाळीस.
हां हां.
हा
बर बर. तर हे शहाबुद्दीन उमरराव सय्यद, राहणार कोणतं गाव म्हणलं?
हो, पाटसांगवी
पाटसांगवी, तालुका पाटसांगवीचे आहेत हे, भूम तालुक्यातले आहेत.
बूम.
यांचा सहा एकर जमिनीचा वाद आहे आणि हे सहा एकर जमीन
निकाल लागून
चौतिघा जणांनी डांबून ही जमीन लिहून घेतलेली आहे आणि लिहून घेऊन पंचवीस लाख रुपये दिलेत असं त्यांचं मत आहे.
खरेदी खरेदी घेणार वेगळं ते
संबंधित शहाबुद्दीन उमरराव सय्यद यांनी पैसे घेतलेले नाहीत असं म्हणणं आहे आणि याला
नाही नाही सहदेव खरेदी घेणार चव्हाण, चव्हाणचं नाव सांगा.
याला वारस नाही, तुमचं लग्न झालं नाही, मुलगा नाही, भाऊ किती आहेत?
नाही, भाऊ बी नाही,
भाऊ सुद्धा नाही. म्हणजे घरात कोण आहे तुम्हाला?
आई होती ती बी वारली.
आई होती तेही वारली आणि एकटा असल्यामुळं याला डांबून ठेवून ही प्रॉपर्टी सहा एकर जमीन नावावर करून घेतली.
दीड कोटी रुपयाची जमीन आहे
ही प्रॉपर्टी दीड कोटी रुपयाची आहे असं शहाबुद्दीन यांचं म्हणणं आहे. शहाबुद्दीन ना नाव तुमचं?
शाबुद्दीन. हा
सचिन लक्ष्मण भास्कर.
तर यांचं माग थांबा जरा, थांबा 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 याचं म्हणणं आहे.
आती नाही, चव्हाण चव्हाण
तर खरं नियमाप्रमाणे न्यायालयामध्ये हे प्रकरण घेऊन आलेत. आता हे प्रकरण खरं आहे का खोटं आहे हे न्यायालय निश्चित करणार आहे. पण यांचं असं म्हणणं आहे की डांबून ठेवलं आहे आणि डांबून ठेवून आमची जमीन नावावर करून घेतली, दीड कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे आणि याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यावर सुद्धा आमची तक्रार घेतलेली नाही आणि म्हणून न्याय मागण्यासाठी आम्ही न्यायालयामध्ये
पत्र घ्यायला बळजबरी केली ज्ञानेश्वर चव्हाण.
सहदेव
न्यायालयामध्ये
हा हा ज्ञानेश्वर सहदेव चव्हाण.
सहदेव ज्ञानेश्वर चव्हाण यांनी खरेदी घेतली माझी.
हा हा हा
हा हो,
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर सहदेव चव्हाण.
ज्ञानेश्वर सहदेव चव्हाण
ज्ञानेश्वर सहदेव चव्हाण यांनी खरेदी घेतली.
यांनी खरेदी घेतली.
मग हे खरे बर बर चार बारा दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानेश्वर सहदेव चव्हाण यांनी खरेदी दाखवली कुर्डवाडीची.
हो, चार बाराला चव्हाण कुर्डुवाडे.
आता ही खरं खोटं हे न्यायालय बघणार आहे. त्या जमिनीची चतुर्सीमा, जमिनीचं सात बारा, जमिनीचा आठ अ, हे सगळं न्यायालय तपासणार आहे, संबंधित तलाठी तपासणार आहेत, गिरदावर तपासणार आहेत, तहसीलदार तपासणार आहे आणि खरी आणि खोटी माहिती न्यायालयामध्ये येणार आहे आणि न्यायालय जिल्हा सत्र न्यायालय हे या प्रकरणाचा न्यायनिवाडा करणार आहेत.
खरे खरेदीवर आहे का नाही ते मालक,
तर बघूया येणाऱ्या काळामध्ये शहाबुद्दीन सय्यद यांचं हे प्रकरण खरं की खोटं हे कागदोपत्री सिद्ध होणार आहे. पण या मात्राला किडनॅप करून नेले आणि यांच्या जीवाला धोका आहे, कारण माझी दीड कोटी रुपयाची प्रॉपर्टी हे लोक डांबून हडप करणार आहेत असं शहाबुद्दीन सय्यद यांचं म्हणणं आहे.
त्यांच्या जीवाला धोका आहे, हडप करणार,
तर जीवाला धोका आहे तर यांना तुम्हाला मग मागणी काय केली तुम्ही आता?
माझ्या जीवाला धोका आहे. हा, आम्ही मागणी केली पोलीस संरक्षण आम्हाला मिळावा,
पोलीस संरक्षण मिळावं अशी मागणी यांनी केली.
आणि काय जरी झालं तरी ह्यांनीच केलं माझ्या जीवाचा धोका.
काही जरी झालं, माझा जीव गेला तर हेच माणसं जिम्मेदार. कोण कोण जिम्मेदार सांगा नाव.
सहा जण आहेत.
तुम्ही मागायला कशाला तुम्ही?
सहदेव सहदेव
हां
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर चव्हाण एक, सचिन भास्कर चव्हाण
हां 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 बोला अजून.
आणि राजेंद्र सर्जेराव कराळे एक लिहिलेले आणि सचिन भागवत जाधव.
बर बर. हां, तर हे जे नावं घेतलेत ते नावं खरे आहेत का खोटे आहेत हे सुद्धा न्यायालय तपासणार आहे. तर नेमकं खडतर प्रवासला या माणसाने मुलाखत दिली. आम्ही खरे ते खरे आणि खोट्याची खोट्या कागदपत्र चेक करूनच बातम्या घेणार. हे खडतर प्रवास यूट्यूब चॅनल आपण सबस्क्रा सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. बातम्या खऱ्या ती खऱ्या, खोट्या ती खोट्या. ज्या ज्या माणसांचे नावं घेतलेत त्याही माणसांच्या उद्या माझ्याकडे आले तर त्यांचेही खरे कागदपत्र तपासून बातमी घेतली जाईल. बातमी खरी ती खरी, खोटी ती खोटी, सत्य बाहेर काढणार खडतर प्रवास. धन्यवाद धाराशिवकर. मी प्रभाकर लोंढे, संपादक खडतर प्रवास धाराशिव. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.